नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. ड्रीम लंच होम या ठिकाणी आपण आहोत. आत्ता नुकताच या ठिकाणी पुरस्कार सोहळा होणार आहे. नक्की कोणता पुरस्कार सोहळा आहे आणि नक्की कोण मान्यवर आहे याबाबत लवकरच आपण व्हिडिओ आणि जे काही सत्कार झालेले त्याचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत.
जन्म जरी दिव्यांग म्हणून झाला असला तरी कुटुंबाने त्याची कधीही त्यांना जाणीव करून दिलेली नाही. जीवनाच्या आतापर्यंतच्या यशस्वी प्रवासात मोलाचा वाटा जर कोणाचा असेल तर त्यांचे आई आणि वडील, त्याचप्रमाणे घरातील इतर जे सदस्य आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक क्षणाला पाठीशी उभे राहणारे त्यांचे पतिराज असतील, ते स्वतः दिव्यांग आहेत, पण कुटुंबाने त्यांच्या वाटचालीलाही दिव्यांग पण आले, पण जेव्हा असे समजले तेव्हा त्यांचं कुटुंब अक्षरशः तुटून पडलेलं होतं. त्यांच्या कुटुंबाला एक समोर अंधारी पसरली होती की आता या परिस्थितीमध्ये आपण हा कुटुंबाचा गाडा किंवा जे काही पुढची परिस्थिती आहे ती कशी हाताळणार. पण त्याच्याही पलीकडे जाऊन विचार करत त्या बसल्या नाही. देवाने आपल्या पदरात जे काही टाकलेले आहे त्याला आपण आता सामोरे जायचं. त्यांच्या मुलांचा त्या एक भक्कम आधार बनल्या, त्यांचे शिक्षण पूर्ण केले. आज त्यांच्यावर भार नसून स्वतःला कमवून ते परिपूर्ण आहेत, त्यांच्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये ते यशस्वी आहेत. आणि त्यांनी खरं तर देवाकडे एकच मागणं मागितलेलं आहे की भविष्यात आम्ही कुठेही असू आम्हाला खूप यश मिळत राहो. सन 2009 मध्ये आशा सेविका म्हणून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. त्यावेळी खरं तर घरातून काम करण्यास पाठिंबा नव्हता, कारण आजही आपण परिस्थिती तशीच बघतो की एक महिला आणि बाहेर काम करायचं, निगेटिव्हिटी विचार येतो. तसाच कदाचित ताईंच्या कुटुंबामधनं देखील आरोग्य सेविका या पदावर काम करण्यासाठी नकारात्मकच पावले उचलली गेली. पण तरीही न डगमगता ताईंनी ठरवलं की आपल्याला आता या क्षेत्रात काम करायचं आहे, कारण एक संधी मिळालेली आहे. भविष्यात एखादी संधी मिळाल्यानंतर आपल्या कदाचित आत्मविश्वासाच्या जोरावर असेल, जिद्दीच्या जोरावर असेल, व्यक्ती त्या संधीचं सोनं करतो. अगदी तसंच ताईंनी निवडलेल्या क्षेत्र म्हणजे आरोग्य सेविका एक क्षेत्र निवडलं आणि त्या संधीचं आता सोनं करण्याची सुरुवात केली. घरच्यांचा विरोध पत्करून अवघ्या 100 रुपये महिन्यावरती त्यांनी काम करायला सुरुवात केली. तेच काम आज कुटुंबाचा आधार बनलेला आहे, ज्यामुळे त्यांच्या कामाचा दिव्यांग असल्याचा सार्थ अभिमान आहे. आपल्याला पुरस्कृत करताना ताई आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो. आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मानाचा चौथा गाथा सन्मानाची पुरस्कार स्वीकारण्याची विनंती सुलोचना ताई आपल्याला विनंती समोर यावं आणि पुरस्कार देण्यासाठी मंचावरील उपस्थित कुलस्वामिनी महिला मंचाच्या संस्थापिका सारिका शेळके आपल्याला विनंती. त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष नीताताई सर्वच मंचावर उपस्थित विनंती आपल्या शुभ हस्ते राष्ट्रवादी दिव्यांग काँग्रेस सेल मावळ यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित गाथा सन्मानाची 2025 मानाचा चौथा पुरस्कार सुलोचनाताई गाडे यांना सुपूर्द होतो.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख.
इथे जमलेल्या माझ्या भगिनींना मी एवढंच सांगते, मी अपंग आहे, पण माझा मुलगा पण मूकबधीर आहे. पण मी त्याचं शाळेत शिक्षण केलं, नोकरीसाठी उभा केला. मी पण त्याच्या पाठीशी उभी आहे. मी आशा वर्करचे काम करत आहे. मला खूप त्रास होत होता, पण तरी पण मी हे काम अजूनपर्यंत 15 वर्ष टिकून धरलं आणि अजून पण टिकून धरणार आहे. एवढंच बोलून मी थांबते.